नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर प्लेटमध्ये तुम्हाला जी रेसिपी दिसत आहे ते बघून नक्कीच तुम्हाला तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असणार. तर नक्की ही रेसिपी कशी बनवायची हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण व्हिडिओ सुरू करणारे तुम्ही तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला कच्ची कैरी हवी आहे. म्हणजे तुम्ही आता मी इथे एकच कैरी घेऊन तुम्हाला ती रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही एक दोन कैरी म्हणजे घेतली तरी चालेल. त्यानंतर जी कैरी आहे स्वच्छ धुवून घ्यायची, तिच्या अशा उभ्या मी फोडी करून घेतलेल्या आहे आणि थोड्याशा पातळ करायच्या, जेणेकरून आपण ज्यावेळेस शिजवणार आहोत ते पटकन शिजलं जाईल. तुम्ही जर जाड आणि मोठ्या खापा केल्या तर त्या शिजायला पण टाईम घेईल, त्याच्यामुळे थोड्याशा पातळ आणि मीडियम साईजच्या आपल्याला इथे फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीने सर्व फोडी केलेल्या आहे. अशा पद्धतीने सर्व कैरी मी आता कापून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची आहे. एकदम कमी अशा गोष्टीमध्ये ही प हा पदार्थ बनतो आणि खायला पण इतका चविष्ट, म्हणजे तीन प्रकारच्या चव याच्यामध्ये आपल्याला लागतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, कढईमध्ये दोन चमच तेल घालायचं आहे. त्याच्यानंतर तेल थोडंसं गरम झालं का त्याच्यात आपल्याला जिरे घालायचे आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला कशा पद्धतीने तिखट आवडत असेल, कमी तिखट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही लाल तिखट घाला. मस्त ते मिक्स करा ती फोडणी आणि त्याच्यामध्ये आपण जी कैरी कापलेली आहे, त्याच्या खापा केलेल्या आहे, त्या खापा सर्व टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी कमी वस्तूंमध्ये म्हणजे कमी गोष्टींमध्ये हा पदार्थ बनतो आणि खायला एकदम चविष्ट लागतो. नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त असं मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण ह्या सर्व ज्या खापा आहेत आपल्याला शिजवायच्या आहे. त्यासाठी जितपत पाणी लागेल तितपत पाणी घालायचं. त्यानंतर चवीनुसार त्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं त्याच्या व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, कारण मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं जेणेकरून सर्व खापा व्यवस्थित शिजतील. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पाच ते दहा मिनटं त्या मस्त शिजू द्यायच्या आहे पाण्यामध्ये आणि खूप छान लागते. तुम्ही कैरीचे अनेक पदार्थ ट्राय केले असतील, पण तुम्ही हा पण पदार्थ एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पाच दहा मिनिटानंतर मी झाकण काढलं तर बऱ्यापैकी आपल्या ज्या खापा होत्या, कैरीच्या फोडी होत्या त्या शिजत शिजत होत्या. पण पाणी थोडं कमी पडल्यामुळे त्यात आणखी थोडं पाणी ॲड केलं. आता या स्टेजला काय करायचं आहे, आपल्याला गूळ घालायचा आहे. आता तुमच्या कैऱ्या आंबट असेल तर तुम्ही थोडं जास्त गूळ घालायचा, कमी आंबट असतील तर थोडं कमी घातलं तरी चालेल, पण ज्या हा पदार्थ म्हणजे गोड पण लागला पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यावर त्यानुसार त्याच्यात गूळ घालायचा आहे. म्हणजे तिखट, आंबट आणि गोड अशा तीन प्रकारच्या चव आपल्याला ह्या पदार्थात लागणार आहे. तर त्यासाठी गूळ घालून मस्त मिक्स करून झाकण ठेवून परत वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला ह्या ज्या फोडी आहेत कैरीच्या त्या सालासकट शिजल्या पाहिजेत, इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने त्या शिजल्या पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला लागता लागता आपण पाणी घातलं तरी चालेल, असं काही नाही की पाणी कमी पडलं तर काही नाही. जर तुम्हाला वाटलं अजून शिजायला थोडी कसर आहे तर तुम्ही वरतून परत पाणी घालून शिजवू शकता. तुम्ही याच्यामध्ये लसूण पण घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर मोहरी पण घालू शकता. मी एकदम कमी यांच्यामध्ये कमी गोष्टीमध्ये हा पदार्थ बनवलेला आहे, पण अगदी उत्तम आणि एकदम मस्त लागतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. मी परत थोडंसं पाणी घालून मिक्स करून परत वाफ काढून घेतलेला आहे.
तुम्ही बघू शकता गूळ टाकल्यानंतर मस्त त्यांचा गु-, गुळाचा गोडवाही त्या फ-, फोड, का म्हणजे कैरीची जी फोडी आहे त्याच्यामध्ये उतरत असतो. तर खूप छान लागतं ह्या, हा पदार्थ नक्की ट्राय करा. जेवणाबरोबर तुम्ही लोणचं खात असाल तर त्याच्याऐवजी तुम्ही हे जरी खाल्लं तरी तुम्हाला खूप आवडणार आहे. तर मस्त तुम्ही गुळाच्या याच्यामध्ये पण ते मस्त शिजले आहेत आणि बघू शकता मस्त आपल्या फोडी ज्या आहेत त्या सालीसकट, अ, पूर्ण शिजलेल्या आहेत. आपला पदार्थ हा तयार आहे. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपीज ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत येत जातील. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मस्त पदार्थ तुम्ही एन्जॉय करा जेवणासोबत. Thank you.